नमस्कार.
तिसरा श्रावण सोमवार आहे. तर तिसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला शिवामूठ कशी अर्पण करायची आहे, त्यानंतर शिवामूठ कोणती अर्पण करायची आहे आणि त्याचबरोबर या आधीचे श्रावण सोमवार जे 2 सोमवार झालेले आहेत त्या 2 श्रावण सोमवारी जर आपण शिवामूठ अर्पण केली नसेल तर आपण तिसरी शिवामूठ अर्पण करू शकतो का, ही सगळी माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. उद्या तिसरा श्रावण सोमवार आहे, तर आपण जेव्हा श्रावण सोमवारी महादेवाच्या मंदिरात शिवामूठ अर्पण करण्यासाठी जातो तेव्हा आपल्याला सर्वात प्रथम सकाळी पहाटे लवकर उठायचे असते. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची ज्या प्रकारे आपण नित्य सेवा करतो, देवपूजा करतो, ती सर्व करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला महादेवांच्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. बघा, शक्यतो श्रावणामध्ये आपल्याला पांढरे कपडे परिधान करायचे असतात. पूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला जर पांढरा कपडे घालणे शक्य नसेल तर फक्त आपण ज्या वेळेस आपला श्रावण सोमवार असतो त्या दिवशी आवर्जून आपल्याला पांढरे कपडे घालायचे असतात. काळे कपडे घालायचे नाही, काळे कपडे हे वर्ज्य आहेत. महादेवांची कोणतीही पूजा करत असताना, सेवा करत असताना आपल्याला पांढरे कपडेच घालायचे असतात. आपण प्रत्येक पूजेच्या वेळेस आपल्या देवघरातील देव स्वच्छ करतो, त्यांना अभिषेक करत असतो, त्याचप्रमाणे आपलं घर देखील आपल्याला स्वच्छ करायचे असते. कारण ज्या घरामध्ये स्वच्छता असते त्या घरामध्येच आपण जी सेवा केलेली आहे त्या ठिकाणी ती लागू पडते. आणि आपली देवपूजा झाल्यानंतर आपल्याला शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. तर पहा, ह्या तिसऱ्या श्रावणी सोमवारची शिवामूर्ती आहे तर ती म्हणजे हिरवा मूग आहे. तर आपल्याला अखंड हिरव्या मुगाची शिवामूठ शिवलिंगावर उद्या अर्पण करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यापूर्वीचे 2 सोमवार आपण जर शिवामूठ अर्पण केली नसेल, काही अडचणींमुळे किंवा काही एमर्जन्सी वगैरे काहीही असेल, कोणत्याही कारणामुळे जर आपल्याकडून 2 शिवामूठ अर्पण केल्या गेल्या नसतील तर तुम्ही नक्कीच तिसऱ्या श्रावण सोमवारी शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करू शकता. ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगणार आहे अगदी त्याप्रमाणे तुम्ही शिवामूठ तिसऱ्या श्रावणी सोमवारी अर्पण करू शकता. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छिते की तुम्ही जर अगोदरचे 2 श्रावण सोमवार शिवामूठ अर्पण केली नसेल तर तिसरा श्रावण सोमवार अर्पण करू शकत नाही का, तर असे अजिबात नाही. आपण निश्चितच नक्कीच आपण तिसरा श्रावण सोमवारी शिवामूठ अर्पण करू शकतो. आणि शिवामूठ आपण आपल्या घरात जे देवघर असते त्या देवघरातील आपल्या शिवलिंगावर, महादेवाच्या शिवलिंगावर देखील आपण शिवामूठ अर्पण करू शकतो.
किंवा मग आपल्याला शक्य असेल तर आपल्या जवळपास कुठे महादेवाचं मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन आपण महादेवाच्या शिवलिंगावर शिवामूठ अर्पण करू शकतो. शिवामूठ कशी अर्पण करायची आहे याचा पूर्ण इन डिटेल व्हिडिओ मी तुमच्याबरोबर अगोदरच शेअर केलेला आहे. ज्यांना कोणाला तो पाहायचा असेल त्यांनी आपल्या चॅनलला व्हिजिट करावे आणि तो व्हिडिओ नक्की पाहावा. आता आपण जेव्हा आपल्या घरामध्ये देवपूजा करतो, शिवलिंगाचे अभिषेक वगैरे करतो, तेव्हा आपल्याला सर्वात पहिले आपल्या देवघरामध्ये दिवाबत्ती करायची आहे आणि त्याच्यानंतर आपण शिवलिंग एका तांबडामध्ये घ्यायचे आहे आणि शिवलिंगाचे तोंड आहे ते उत्तरेकडे असायला हवे. त्याच्यानंतर शिवलिंगावर आपल्याला 11 वेळेस पाण्याने आणि त्याच्यानंतर 11 वेळा दुधाने आणि त्याच्यानंतर परत 11 वेळेस आपल्याला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणत राहायचा आहे. अभिषेक करत असताना आपण महामृत्युंजय मंत्राचा जप देखील करू शकतो. त्याच्यानंतर शिवलिंग छान स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला एक स्वच्छ ताम्हण ताट घ्यायचे आहे. त्या ताटामध्ये आपल्याला पांढऱ्या रंगाचे तांदूळ अक्षता आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि त्याच्यावर आपल्याला शिवपिंड ठेवायची आहे. सर्वात प्रथम आपल्याला शिवपिंडाला आपण 3 बोटांनी त्यांना अगोदर गंध अर्पण करायचा आहे, गंध लावायचा आहे. त्याच्यानंतर शिवलिंगावरती भस्म अर्पण करायचा आहे. त्याच्यानंतर महादेवांच्या आवडीच्या गोष्टी म्हणजे बेलाचे पान. बघा, ह्या ठिकाणी एक तरी बेलाचं पान आपण श्रावणी सोमवारी पूजा करत असताना शिवलिंगावरती वाहणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमच्याजवळ जर शमीचे पान असेल तर ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. धोत्र्याची फुलं किंवा फळे, त्याचबरोबर पांढऱ्या रंगाची फुले, पांढऱ्या रंगाचे कण्हेरचे फूल हे देखील अर्पण करायचे आहे. त्याच्यानंतर नैवेद्य म्हणून आपण दूध साखरेचा नैवेद्य किंवा एखादं फळ आपण नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. अशा प्रकारे पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला एक माळ ओम नमः शिवाय या मंत्राचा जप
आहे. शक्य असेल तर
आवर्जून करावा आणि त्याच्यानंतर आपल्याला शिवामूठ अर्पण करायची असते. शिवामूठ अर्पण करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला हिरवे मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. त्याच्यावरती किंचित अगदी 1-2 थेंब आपल्याला पाणी टाकायचे आहे आणि आपण मूठ बंद करून आपला अंगठा हा बाहेरच्या वरच्या दिशेला ठेवून महादेवाच्या पिंडीवर ज्या प्रकारे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे त्या प्रकारे आपल्याला शिवलिंगावरती ती मूठ अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करत असताना आपल्याला म्हणायचा आहे तो मंत्र म्हणजे शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा.
मनातील इच्छा पूर्ण कर रे देवा महादेवा अशा आपल्याला मंत्र शिवामूठ अर्पण करत असताना म्हणायचा आहे. आपल्याला शिवामूठ ही प्रत्येक वेळेस म्हणजे जेव्हा आपण वाहणार आहोत तेव्हा 3 वेळेस आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. ज्या प्रकारे पहिल्यांदा आपण शिवामूठ अर्पण केलेली आहे, हिरवे मूग आपल्या उजव्या हातात घेऊन थोडंसं पाणी त्याच्यावर टाकून मूठ बंद करून अंगठा बाहेरच्या दिशेला काढून वरच्या दिशेला काढून आपण शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करताना जो मंत्र म्हणालेलो आहोत तीच प्रोसेस आपल्याला 3 वेळा करायची असते. त्याच्यानंतर आपल्याला महादेवांची आरती म्हणायची आहे, शंकराची आरती म्हणायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला शिवलीलामृत या ग्रंथाचा 11वा अध्याय वाचायचा आहे. तुमच्याकडे जर शिवलीलामृत ग्रंथ नसेल तर काही हरकत नाही, यूट्यूबवर तुम्ही हा अध्याय लावा आणि तो तुम्ही फक्त ऐका, फक्त एक शांत चित्तेने शांत मन ठेवून ऐका. त्याचबरोबर यूट्यूबवर आपण द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र देखील ऐकू शकतो. सर्वांनाच काही मंत्र सेवा अगदी पाठ नसतात, तर त्यांनी न घाबरता, मनामध्ये कोणतीही भीती न ठेवता, संशय न ठेवता अगदी यूट्यूबवरती लावा आणि फक्त शांत मनाने ते एका ठिकाणी बसून शिवलिंगासमोर बसून ते फक्त श्रवण करा, ऐका. त्याचबरोबर जर तुम्हाला तिसऱ्या श्रावण सोमवारी म्हणजे महिलांना जर पिरियड्स आले असतील तर अशा वेळेस आपण महादेवांना शिवामूठ अर्पण करू शकत नाही, परंतु महादेवाची मानसपूजा नक्की करू शकतो. या ठिकाणी आपण नामजप करू शकतो. महामृत्युंजय मंत्र आहे ह्याचा आपण नामजप करू शकतो. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपण करू शकतो. त्याचबरोबर यूट्यूबला आपण जे काही महादेवांचे मंत्र आहे, स्तोत्र आहे ते देखील ऐकू शकतो, पठण करू शकतो. काही वेळेस जर आपण फक्त मंत्र, स्तुती, सेवा ऐकल्यामुळे देखील त्याचा प्रभाव आपल्यावरती खूप जास्त प्रमाणे पडत असतो. आणि श्रावण महिना हा अत्यंत महत्त्वाचा, पवित्र आणि सात्विक असा महिना आहे. श्रावण महिना पूर्णपणे महादेवाला समर्पित असतो, म्हणून जमेल तशी जेवढी शक्य होईल तेवढी महादेवाची सेवा उपासना नक्की करा. महादेव हे अगदी भोलेनाथ आहे, म्हणून महादेव हे अगदी भोळ्या भक्तीला देखील ते पावत असतात. अगदी प्रत्येक भक्ताच्या हाकेला ते पावत असतात. तुम्ही किती मनाने, किती श्रद्धेने सेवा करत आहात ह्याच्यावरती तुमच्या सेवेचं फळ अवलंबून असते. तुम्हाला हे सर्व करणे शक्य नाही झाले तरी देखील काही हरकत नाही. फक्त एक ग्लास थंड पाणी देखील आपण जर शिवलिंगावर तुम्ही अर्पण केले तरी सुद्धा चालेल. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काही प्रश्न चालू आहेत, समस्या आलेल्या आहेत, अडचणी आहेत, आर्थिक असतील, शारीरिक असतील, मानसिक असतील, तर त्यातून आपल्याला बाहेर पडण्यासाठी, मार्ग मिळण्यासाठी महादेवाची या श्रावण महिन्यामध्ये जमेल तशी छोटी मोठी सेवा नक्की सर्वांनी करा. कधी कधी आपण सेवा करायला विसरतो, कंटाळा करतो आणि मग काहीतरी अडचण आली की मग आपण इथे तिथे पळत असतो, ह्या ज्योतिषाकडे जाणे, तिकडे जाणे. परंतु असं न करता जर तुम्ही योग्य दिवशी, योग्य तिथीला काही छोटे मोठे उपाय, सेवा केल्या तर त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळते. त्याच्यामुळे देखील तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक फायदे तुम्हाला अनुभवायला मिळतात. तुमच्या जर देवघरामध्ये रुद्रयंत्र असेल तर रुद्रयंत्राची देखील आपल्याला विधिवत पूजा करायचं असतं, रुद्राभिषेक आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर ज्यांच्या कोणाच्या घरामध्ये देवघरामध्ये शिवलिंग नाही तर त्यांनी आवर्जून आपल्या घरातील देवघरामध्ये श्रावण महिन्यामध्ये शिवलिंग जरूर आणावे आणि स्थापित करावे. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला जमेल तसं तुमच्या यथाशक्तीप्रमाणे काही ना काहीतरी तुम्हाला जसं जमेल तसे तुम्ही नक्कीच गरजूंना मदत करा, दान करा. त्याच्यामध्ये अन्न, वस्त्र, पाणी किंवा एखाद्या गरजूला जी त्यांना गरज आहे तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही त्यांना गरजेला तुम्ही मदत करू शकता. त्या प्रकारे तुम्ही नक्कीच मदत करा, दान करा. आपण ह्या दिवशी जेव्हा दान करतो त्या दानामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. तर अशा सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपल्याला ह्या पूजेचं विसर्जन कसे करायचे असते, तर आपल्याला पूजा केल्याच्या दुसऱ्या दिवशी आपण जे काही शिवलिंगावरती फुलं, पानं वगैरे अर्पण केलेली आहेत ते आपण निर्माल्यामध्ये टाकू शकतो किंवा मग तुम्ही एका साठवणीमध्ये जर ते तुम्ही साठवून ठेवत असाल तर ते तुम्ही त्या ठिकाणी नक्की साठवून ठेवू शकता. शिवलिंग आहे आपला स्वच्छ, त्याचा परत अभिषेक करायचा आहे आणि त्याच्यानंतर ते आपण देवघरामध्ये ठेवायचं आहे. आणि जे आपण नैवेद्य म्हणून ठेवलेलं आहे ते नैवेद्य आपण घरातील इतर व्यक्तींबरोबर आपण प्रसाद म्हणून तो खाऊ शकतो, ग्रहण करू शकतो. अशा अगदी सोप्या पद्धतीमध्ये महादेवांची तुम्ही जर सेवा केली तर 100% तुमच्या जीवनातील अडीअडचणी, दुःख जे आहेत ते कमी होतील. तर श्रावणातील तिसऱ्या सोमवारी कशी पूजा करायची आहे, कशी आपल्याला शिवामूठ कोणती अर्पण करायची आहे, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. अगदी अशा प्रकारेच तुम्ही देखील उद्याच्या श्रावण सोमवारी नक्कीच शिवामूठ अर्पण करा, महादेवाची सेवा करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.